हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर गेले आठ दिवस मला वाटतं मी व्हिडिओ बनवलेच नव्हते, तब्येत बरी नव्हती आणि त्यानंतर नवरात्रीची साफसफाई म्हणजे दसऱ्याची साफसफाई त्याच्यामध्ये चार दिवस गेले आणि आज नवरात्रीचा तिसरा दिवस आहे. आज आम्ही सकाळी लवकर उठलो होतो. मी तर साडेचार वाजताच उठते जेव्हापासून माझे उपवास आहेत, कारण सकाळी लवकर उठलं की घरातलं सगळं आवरतं आणि प्रसन्न वाटतं, दिवस खूप छान जातो. आणि शक्यतो दुपारी झोपत नसतात, पण ज्या दिवशी खरंच खूप त्रास होतो त्या दिवशी मी झोपते, नाही तर इतर वेळी मी झोपत नाही. तर सकाळी साडेचार वाजता उठून मी दार घर सगळं लोटून घेतलेलं आहे, रांगोळी काढून घेतली आहे, देवाची मी पूजा करून घेतलेली आहे. आता आहोंची पूजा चालू आहे आणि ते फुलं खूप छान देवाला वाहतात, त्यामुळे सकाळी उठून मी किचनमध्येच आमचं देवघर आहे, त्यामुळे मी किचन झाडून घेऊन स्वच्छ पुसून घेतलं होतं. बाहेरचं उंबरा दार सगळं स्वच्छ करून पाणी टाकून घेतलं होतं, रांगोळी काढली, देव देवघरासमोरसुद्धा रांगोळी काढली. आणि इथं बघा घट किती छान वाटतंय. माळा वाहायचं काम, फुलं वाहायचं काम हे आहोच करतात, कारण ते खूप छान करतात, त्यामुळे मी त्यांनाच करायला लावते. आज आम्हाला देवीची ओटी भरायला जायचं होतं कोल्हारला, जी आमची कुळदेवी आहे, तर पहिल्यांदा तिचा मान, त्यामुळे तिची ओटी भरायला जायचं आहे. तर सकाळी इथं पहिल्यांदा घरातलं सगळं देवपूजा वगैरे आवरून घेतली आणि मग इथं हनुमान मंदिराजवळ आलो. इथला परिसर खरंच खूप भारी आहे, शांत आणि एकदम निवांत, आणि समोरच धरण आहे, मुळा धरण, त्यामुळे खरंच खूप भारी वाटतं. तर जवळपास एक तासाचा प्रवास करत बाईकवरून आम्ही कोल्हारला पोहोचलो. बऱ्याच दिवसानंतर बाईकवर बसले होते आणि त्यात साडी म्हटल्यावरती मला तर खूप अवघडल्यासारखं झालेलं आणि मी घट्ट यांना धरून बसले होते. पण मंदिरात यायचं होतं, त्यामुळे साडी नेसणं मला चांगलं वाटलं ड्रेसपेक्षा. इथं मंदिरात आल्यानंतर मी दुसऱ्यांदाच आली आहे या मंदिरामध्ये. याच्या आधी जेव्हा आले होते मे महिन्यामध्ये तेव्हाचा ब्लॉगसुद्धा मी शेअर केलेला आहे तुमच्याशी, तोही तुम्ही बघू शकताय. तर हे मंदिर मला खूप आवडतं. इथं या मंदिरामध्ये आल्यानंतर साडेतीन शक्तिपीठांचं दर्शन होतं, त्यामुळे इथं आल्यावर कदाचित आपली पॉझिटिव्हिटी तीन साडेतीन पटीनं वाढ वाढत असेल असं मला वाटतं. इथं मी दुसऱ्यांदाच आली आहे, पण मला का माहिती नाही, मी यांना प्रत्येक वेळी म्हणत असते आपण कोल्हारच्या आईला जाऊन भेटून येऊ, देवीचं दर्शन घेऊ, कारण मी कोणत्याही देवीला माझी आईच मानते, त्यामुळे मी आईच म्हणते, कोल्हारच्या आईला जाऊन भेटून येऊ असंच म्हणते. ओटी घेतली.
आणि मंदिराकडे निघालो. आज एवढी गर्दी नव्हती, कारण सकाळी आम्ही साडेआठ वाजता बरोबर मंदिरामध्ये होतो, त्यामुळं गर्दी नव्हती. इथून पुढे गर्दी वाढेल. आणि मला ह्या आईंचं रूप खूप छान वाटलं. तुम्ही बघू शकता किती किती सुंदर दिसते आई आपली, किती सुंदर आपल्या आईला नटवलेलं आहे. खरंच खूप छान वाटतं. एवढा उशीर मी ते पाच ते दहा मिनटं मी तिथं बघतच उभी होते. शेवटी मग बाकीच्या लोकांनाही दर्शन घ्यायचं होतं म्हणून बाजूला झाले आणि पुन्हा बाहेर येऊन मला वाटतं मी अर्धा तास बसले असेल. कधीच असं वाटत नाही, पण का माहिती सध्या खूप आईची आठवण येते, म्हणून कदाचित ह्या आईला बघितल्यानंतर मला माझी आई आठवली असेल, म्हणून मी एवढा वेळ तिथं घालवला असेल. त्यानंतर दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलो आणि हा दीपस्तंभ आहे. आणि खरं तर ह्या पूजा वगैरे म्हटलं तर ह्या संध्याकाळच्या वेळी जरा बघायला खूप छान वाटतात, पण गर्दी खूप संध्याकाळच्या वेळी होणार म्हणून आम्ही सकाळी निघालो होतो. दर्शन वगैरे घेऊन बाहेर बाहेर आलो. आत्ता नुकतीच दुकानं बाहेरची उघडायला चालू झाले होते. इथं मला सागवानी लाकडाच्या काही वस्तू दिसल्या, त्यातल्या मी एक दोन ज्या मला हव्या होत्या त्या घेतल्या. आणि त्यानंतर मग आम्ही ह्या मंदिराजवळ आलो. कोल्हारच्या आई भगवतीचं जे मंदिर आहे तिथून पाच मिनिटाच्या अंतरावरच हे अहमदनगरचे राहुरी साईडचे जे लोक आहेत त्यांना बऱ्यापैकी माहितीच असेल हे मंदिर. आत्ता सध्या झाले दोन ते तीन कदाचित चार वर्ष पण झाले असतील. या मंदिरामध्ये सुद्धा मी गेल्या वेळी आले होते. हे सुद्धा मंदिर मला खूप आवडतं. आणि या मंदिरामध्ये तुम्हाला बऱ्याच देवांचं दर्शन एका ठिकाणी होतं. खूप छान मंदिर आहे हे. जर तुम्ही नगर साईडचे असाल तर या मंदिराला नक्कीच भेट द्या, कारण खूप प्रसन्न आणि खूप भारी मंदिर वाटतं हे. इथं गेल्यानंतर तर मला येऊच वाटत नाही, एवढं छान मंदिर आहे हे. बघितलं ना किती सुंदर मंदिर आहेत. तुम्हाला आवडली असतीलच तर कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्ही जर नगर साईडचे असाल ना तर या मंदिरांना नक्की भेट द्या. नवरात्रीचे माझे नऊ दिवस फक्त फळं खाऊन म्हणजे उपवास असतो, फळं दूध एवढ्यावरच असते मी. तर आज माझा तिसरा दिवस आहे, छान गेलेला आहे उपवासाचा दिवस. आणि आल्यानंतर थोडा वेळ आराम केला आणि मग संध्याकाळी छान पिलांना खेळायला सोडलं होतं. तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. पिलांबरोबर खेळता खेळता तुमचा निरोप घेते.